नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, मी एक सुंदर अभंग बोलते, तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात. कधी नाही आलो देवा तुझ्या कीर्तनाला, कधी नाही हातून माझ्या दान धर्म झाला, कधी नाही आलो तुझ्या कथा कीर्तनाला, कधी नाही हातून माझ्या दान धर्म झाला. गंध फूल नाही जवळी पूजनाला, गंध फूल नाही जवळी पूजनाला, भक्तिभाव जाणून घेतो वसे जोरात, भक्तिभाव जाणून घेतो वसे जोरात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात. कर्म थोर हे गीतेचे सार मी जाणीतो, कर्म थोर हे गीतेचे सार जाणतो मी, नित्य सर्व करण्यामध्ये तुला पाहतो मी. कर्म थोर हे गीतेचे सार जाणतो मी, नित्य सर्व करण्यामध्ये तुला पाहतो मी. कर्मरूप सेवा तुझ्या पदी वाहतो मी, कर्मरूप सेवा तुझ्या पदी वाहतो मी, तिथे रंगतो मी देवा भक्ती रसात, तिथे रंगतो मी देवा भक्ती रसात. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात. मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात. रामकृष्ण हरी माऊली.